राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती अतिशय गंभीर असून सरकारच्या निष्क्रियतेमुळे गुन्हेगारीला चालना मिळत असल्याचा आरोप विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी विधान परिषदेत केला. अंतिम आठवडा प्रस्तावावरील चर्चेला सुरुवात करताना ते आज बोलत होते. राज्यातली गुन्हेगारीची स्थिती मांडणारा अहवाल सरकारनं गेली 2 वर्ष प्रकाशितच केलेला नाही, असं ते म्हणाले. सरकारची जरब नसल्यामुळे आणि कारवाई करण्याची मानसिकता नसल्यामुळे गुन्हेगारांना अभय मिळत असून गुन्ह्यांमध्ये वाढ झाल्याचं दानवे यांनी सांगितलं. सरकारला केवळ बुलडोझर निरपराध लोकांची घरं पाडण्यात स्वारस्य आहे, मात्र वाढत्या महिला अत्याचारासारख्या गुन्ह्याकडे त्यांचं लक्ष नाही, असं विरोधी पक्षनेते म्हणाले. वाढते सायबर गुन्हे रोखण्यासाठी सरकार अपयशी ठरल्याचं सांगत सरकारनं स्थापन केलेले सायबर कक्ष जनतेला त्रास होईल अशा पद्धतीनं कार्यरत आहेत, असंही ते म्हणाले. गुन्हेगारांवर कारवाई करण्यात सरकार पक्षपातीपणा करत असल्याचा आरोपही दानवे यांनी केला. स्पष्ट बहुमत असतानाही सरकारचा कारभार सुरळीत चाललेला नाही आणि सरकारचं राज्यात घडत असलेल्या घडामोडींकडे अजिबात लक्ष नाही, अशी टीका त्यांनी केली. मुंबईतल्या रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाचं कोणतंही काम निकृष्ट दर्जाचं होणार नाही याची दक्षता राज्य सरकारनं घेतली आहे, असं उद्योगमंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. भाजपाचे प्रसाद लाड यांनी मांडलेल्या तारांकित प्रश्नाला ते उत्तर देत होते. काँक्रिटीकरणाच्या सगळ्या कामासंदर्भात समन्वय साधण्यासाठी एका सनदी अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याचा निर्णय काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला असून या अधिकाऱ्यावर देखभालीची जबाबदारी देण्यात आल्याचं सामंत यांनी सांगितलं. कालच्या बैठकीला विधान परिषदेच्या आमदारांना बोलावलं नाही याबद्दल विरोधकांनी नाराजी व्यक्त केली. त्यावर उत्तर देताना विधान परिषदेच्या आमदारांची देखील बैठक घेण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. नगर परिषद आणि नगरपंचायत क्षेत्रातल्या अनधिकृत कामांवर पक्षपातीपणा न करता सरसकट कारवाई करण्याचे निर्देश देण्यात येतील, असं मंत्री उदय सामंत यांनी प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. अनधिकृत बांधकामं कुणाच्या आशीर्वादाने होतात याचं सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. ही अनधिकृत बांधकामं नियमित करण्यासाठी नगरपरिषद स्तरावर कोणतीही धोरणं नाहीत, असं सामंत म्हणाले. नगरपरिषद आणि नगरपंचायत क्षेत्रातल्या अनधिकृत बांधकामावरील मालमत्ता करावरील शाश्वती रद्द करण्याचा प्रश्न अपक्ष सदस्य सत्यजित तांबे यांनी विचारला होता. त्याला सामंत उत्तर देत होते. शास्ती रद्द करण्याबाबत धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल, यासाठी बैठक घेतली जाईल, असंही सामंत यांनी यावेळी सांगितलं. कॉमेडियन कुणाल कामरा यांना